सेलू शहरातील स्टेशन रोडवर असलेल्या साईबाबा नागरी बँकेकडे ठेवीदार आणि ग्राहकांची विश्वासार्हता असल्यामुळेच बँकेची दिवसेंदिवस भरभराट होत आहे, अशी कबुली साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांनी दिली. शहरातील स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाच्या स्वातंत्र्य सैनिक विनायकराव चाठणकर सभागृहात बँकेच्या 29व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत 13 जुलै रोजी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर, उपाध्यक्ष चंद्रशेखर मुळावेकर, माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, संचालक जयप्रकाश बिहाणी, ज्येष्ठ पत्रकार DV मुळे, मधुकर पोळ आदीजण उपस्थित होते. पुढे बोलताना हेमंतराव आडळकर म्हणाले की, शहरात अचानक बंद पडणाऱ्या काही बँकामुळे ठेवीदार आर्थिक संकटात सापडले आहेत, परंतु त्यांनी केलेल्या गुंतवणुकीची रक्कम देखील मिळेलच याची शाश्वती नाही. परंतु मागील 29 वर्षापासून साईबाबा नागरी बँकेने ठेवीदाराचा विश्वास संपादन केला म्हणून 2023-24 या आर्थिक वर्षात बँकेने 1,89,96,000 रुपये निव्वळ नफा मिळवला आहे. याच नफ्यातून 10% लाभांश सभासदांना देण्यात येणार आहे. मार्च अखेर बँकेकडे 210 कोटी 68 लाख रुपयाच्या ठेवी असून बँकेने 120 कोटी रुपयाचे कर्ज वितरण केले आहे. बँकिंग व्यवहारातील अनेक नामांकित पुरस्कार बँकेस प्राप्त झाले आहेत. याचे सर्व श्रेय ठेवीदार, बँकेचे ग्राहक आणि कर्मचारी यांना देत यापुढे साईबाबा नागरी बँक ग्राहक सेवेसाठी तत्पर असेल, अशी ग्वाही दिली. यावेळी प्रास्ताविक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडानी यांनी केले, तर अहवाल वाचन संचालक सुभाष चव्हाण यांनी केले. यावेळी कांचन कोरडे, ॲडव्होकेट गोविंद शेळके, सर्जेराव लहाने, मधुकर पौळ, प्राध्यापक प्रभाकर रावते, बळीराम माने आदींनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचलन सुभाष मोकरे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार निसार पठाण यांनी मानले.